नमस्कार, मी संभाजी गंडमाळे. आज रविवार 29 नोव्हेंबर, सकाळच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. दीपोत्सवाच्या सांगता पर्वाला आता प्रारंभ झाला आहे. आज आणि उद्या सर्वत्र त्रिपुरारी पौर्णिमा साजरी होणार आहे. मात्र कोरोनाच्या पार्श्वभूमीवर यंदा पंचगंगा घाटावर होणारा दीपोत्सव, त्याचबरोबर कात्यायनी रंकाळा या ठिकाणी होणारा दीपोत्सव रद्द करण्यात आलेला आहे. करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरातही हा उत्सव साधेपणाने साजरा होणार आहे. केवळ दीपमाळेवरच दीप पाजळण्याची परवानगी देण्यात आलेली आहे. त्याशिवाय आज दुपारी 12 वाजून 48 मिनिटांपासून कार्तिक स्वामी दर्शनाचा योग आहे. पहाटे 6 वाजेपर्यंत कार्तिक स्वामी दर्शन घेता येणार आहे. काल दिवसभरामध्ये एकूण 19 नवे कोरोनाबाधित आलेले आहेत. त्याशिवाय एकूण 36 व्यक्ती कोरोनापासून मुक्त झाल्या आहेत. मात्र गेल्या 3 दिवसामध्ये जिल्ह्यामध्ये एकाही मृत्यूची नोंद नाही. एकीकडे कोरोनाबाधितांची संख्या कमी होत असली तरी वातावरणातील बदलामुळे मात्र आजारांचे प्रमाण वाढले आहे. या पार्श्वभूमीवर खबरदारी घेण्याचं आवाहन वैद्यकीय तज्ज्ञांनी केलं आहे. पदवीधर व शिक्षक मतदारसंघासाठी जिल्ह्यातील 281 मतदान केंद्रावर मंगळवारी मतदान होणार आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आवश्यक ती सर्व खबरदारी घेतच ही प्रक्रिया पार पाडणार आहे. सर्व केंद्रावर सॅनिटायझरची सुविधा उपलब्ध असेल. त्याशिवाय सोशल डिस्टन्स राखण्यासाठी स्वतंत्र कर्मचाऱ्यांच्या नेमणुका प्रशासनाने केल्या आहेत. जिल्ह्यातील सर्व केंद्रावर मिळून एकूण 3400 कर्मचारी कार्यरत असतील. मतदान प्रक्रियेवेळी कोणताही अनुचित प्रकार होऊ नये यासाठीची खबरदारी प्रशासनाने घेतली आहे. आज सायंकाळी 5 पासून मतदान प्रक्रियेवेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठीची खबरदारी प्रशासनाने घेतली आहे. आज सायंकाळी 5 पासून जिल्ह्यातील सर्व दारूची दुकानं आणि बार बंद करण्यात आलेली आहेत. मंगळवारी सायंकाळी 5 वाजेपर्यंत ही दुकानं बंद राहतील. कुडकुडणारी थंडी, बोचरं वारं आणि ढगाळ वातावरण असं वातावरण सलग 2 दिवस कायम राहिलं आहे. दक्षिण भारतात आलेल्या निवार वादळामुळे हा परिणाम जाणवत असून आणखी 2 दिवस असेच वातावरण राहील असा अंदाज हवामान तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. वृक्षप्रेमी वेलफेअर ऑर्गनायझेशन या संस्थेच्या माध्यमातून आज सकाळपासून शहरातील 3 ठिकाणी वृक्ष मेंटेनन्स मोहिमेला प्रारंभ झाला आहे. राजाराम गार्डन, हरिओम नगर आणि पंचगंगा घाट या परिसरामध्ये ही मोहीम राबवण्यात येत आहे. लावलेल्या झाडांना आळी करणे, तेथील तण काढणे, पाणी घालणे, त्याचबरोबर झाडाला कोणी खिळे मारले असतील तर ते काढणे अशा पद्धतीची ही मोहीम असून यामध्ये एकूण 3 टीम कार्यरत झाल्या आहेत. पश्चिम Maharashtra देवस्थान समितीच्या वतीने ज्योतिबा डोंगरावरील तोफेचं आज पुन्हा विधिवत पूजन झालं. डोंगरावरील ह्या तोफेची चाके नादुरुस्त झाल्यामुळं ती कट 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 करू.
पश्चिम Maharashtra देवस्थान समितीच्या वतीनं आज ज्योतिबा डोंगरावरील तोफेचं विधिवत पूजन झालं. या तोफेची चाके नादुरुस्त झाली होती. इस्लामपूरच्या दख्खनचा राजा ज्योतिबा प्रतिष्ठाननं त्यासाठी पुढाकार घेतला आणि ही चाकं दुरुस्त केली. त्यानंतर आता ही तोफ पुन्हा कार्यान्वित होणार आहे. पश्चिम Maharashtra देवस्थान समितीचे अध्यक्ष महेश जाधव, सदस्य राजेंद्र जाधव, सचिव विजय पवार यांच्याबरोबरच ज्योतिबा देवस्थानचे व्यवस्थापक महादेव दिंडे यांच्या उपस्थितीत आज सकाळी तोफेचं विधिवत पूजन होऊन ही तोफ कार्यान्वित करण्यात आली. या आणि इतर बातम्यांसाठी आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वाचत रहा सकाळ. धन्यवाद.
तीन.